जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर बघा इथे किती सुंदर सुंदर लटकन तयार आहेत. हे जे बेसिक शिकणारे आहेत की ज्यांना सिंपल लटकन बनव बनवायचे आहेत पण कळत नाही आहे कसं बनवायचं त्यांच्यासाठी. तर बघा आपण हे लटकन बनवण्यासाठी इथे कपडा अडीच तीन इंचाचा जरी घेतला तरीही चालेल. हे ब्लाऊज मी रेडी केलेला आहे आणि याला आपल्याला आता बंद लावायचे आहे. डोरीचाही मी व्हिडिओ अपलोड करत आहे, तर तुम्ही डोरी ही एकदम पतली डोरी कशी बनवायची ते पण बघून घ्या. आणि हा कपडा मी या ठिकाणी साडेतीन इंचाचा घेतलेला आहे. साडेतीन साडेतीन तुम्ही चार इंचाचा घेऊ शकता, तीन इंचाचाही घेऊ शकता. तर इथे आपण मस्त तीन तीन लटकन लावणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, लक्ष देऊन बघा, जेणेकरून एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला लटकन सिंपल कसे बनवायचे ते कळेल. आणि जे अजून छान लटकन आहेत त्याचाही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांना सिंपल लटकन बनवता येतात पण दुसरे येत नाहीत त्यांच्यासाठी पण. तर बघा हा जो चौकोनी कपडा होता आपला तो मी असा ट्रायंगल शेपमध्ये फोल्ड केलेला आहे आणि याच्या असं मध्यम भागावर ही डोरी ठेवायची आणि छोटी शिलाई टाकून घ्यायची, कारण की मग लटकन बनवताना आपली डोरी सटकणार नाही. आणि याला असं डोरी मध्ये मध्यम भागी ठेवून परत एकदा फोल्ड करून घ्यायचं आणि याच्यावरही एक शिलाई टाकून घ्यायची. बघा किती सुंदर आहे. चौकोनाला आपण एकदा फोल्ड केलं तर ते त्रिकोणासारखा आपला शेप तयार झाला. त्याच्यामध्ये शिलाई दिली आणि त्याला परत एकदा फोल्ड करून फक्त शिलाई टाकून घेतली. बघा किती छान लटकन आपला रेडी आहे या ठिकाणी. खूप सिंपल पद्धतीने बनतात, पण ज्या नवीन असतात शिकणाऱ्या, नवीन शिकत आहेत त्यांना हे खूप हार्ड वाटतं. तर त्यांच्यासाठी मी परत तुम्हाला दुसराही लटकन बनवून दाखवते थोडा वेगळा. हे जे टोक आहेत ते न दिसण्यासाठी, कोणाकोणाला हे टोक आवडत नाही तर ते टोक पण मी तुम्हाला मध्ये फोल्ड करून दाखवते. व्हिडिओला सपोर्ट करा, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याला पण मी अशी मध्यमभागी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि हे बघा असं फोल्ड करून घ्यायचं आणि परत एकदा अशी एक शिलाई टाकून घ्यायची कॉर्नरला. आता याला बघा टोक दिसतं असं केलं तर त्याच्यामुळे आपण काय करू, याचं समोरचं जे टोक आहे त्याला थोडंसं असं फोल्ड करायचं मध्ये. हे बघा असं फोल्ड करून घ्यायचं आणि ह्या टोक जे मध्ये फोल्ड केलेलं आहे त्याच्यावरती अशी एक शिलाई टाकून घ्यायची. बाहेरच्या साईडनी अजिबात हा मध्ये मधला कपडा दिसत नाही मग लटकनच्या. कोणाकोणाला आवडत नाही ते फिनिशिंगमध्ये नसलं तर, कोणाकोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. तर या पद्धतीने आपण दोन्ही लटकन रेडी करून घेता, म्हणजे घेऊ शकता तुम्ही दोन्ही प्रकारचे. ज्यांना टोक आवडत नाही त्यांनी असं टोकमध्ये फोल्ड करायचं. तर बघा हे टोक बाहेरून अजिबात दिसत नाही, खालच्या साईडचं पण टोक दिसतंय पण ते पण छान वाटतं. तुम्ही दोनही प्रकारचे करू शकता. तर आता मला एका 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 डोरीला तीन तीन लटकन तयार करायचे आहेत. अजून आपण असे बेसिक बेसिक ज्या गोष्टी आहेत त्यांचे अजून व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्या ब्लाऊजविषयी छोटे छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुम्हाला नेहमी मिळत राहील. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही काही ना काहीतरी नक्की शिकाल, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि डोरीचा व्हिडिओ मी टाकला आहे तो पण बघून घ्या.